संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड हल्ला प्रकरणी आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांनी दिली आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड हल्ला प्रकरणी आरोपींवर प्रतिबंधात्मक कारवाई केली जाणार आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावर काल शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी शाईफेक केली होती. या संदर्भात आरोपींविरोधात दाखल असलेला गुन्हा जामीनपात्र असल्यानं कोणालाही अद्याप अटक करण्यात आली नाही. मात्र आरोपींनी पुन्हा एकदा असं कृत्य करू नये म्हणून प्रतिबंधात्मक कारवाई केली जाणार असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावार यांनी सांगितलं.
संभाजी भोसले यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन अक्कलकोट उत्तर येथे अपराध क्रमांक तीनशे पासष्ट अब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झालेला असून सदर गुन्ह्यात एकूण सात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि सदरचा गुन्हा हा जामीनपात्र असल्यामुळं यातील आरोपींना अटक न करता त्यांच्यावर त्या सर्व सात आरोपीवर प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत.
दरम्यान दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अक्कलकोट इथं दुपारी एकच्या सुमारास एका संस्थेच्या कार्यक्रमास संभाजी ब्रिगेड सामाजिक संस्था पुणे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड आणि कार्यकर्ते हे पायी चालत जात होते. यावेळी संभाजी ब्रिगेड सामाजिक संस्थेच्या नावाच्या पुढे श्री छत्रपती हे नाव लावावं या कारणावरून शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक काटे आणि कार्यकर्त्यांनी प्रवीण गायकवाड आणि फिर्यादीच्या अंगावर शाई टाकून धक्काबुक्की केली. या कारणावरून संशयित आरोपी दीपक काटे, किरण साळुंखे, भैया ढाणे, कृष्णा क्षीरसागर, अक्षय चव्हाण, बापू बिहारी, भवानेश्वर बबन यांच्याविरुद्ध अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.